यंदा मे महिन्यातच आगमन केलेल्या मान्सूननं नंतर मात्र ब्रेक घेतला. या ब्रेकनंतर राज्यभरात पुन्हा एकदा पावसानं जोरदार सुरुवात केली आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यात पडत असलेल्या पावसानं गोदावरी नदीला पूर आलाय आणि त्यामुळे यंदाच्या हंगामातील पहिला पूर आल्यानं गोदावरीमधील मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. गोदावरी नदी किनारी असलेल्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी आलंय. तसंच गोदावरी नदी पात्रातील पाताळेश्वर मंदिर सुद्धा पाण्याखाली गेलंय. पुण्यातही मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. तसंच घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडत असल्यानं खडकवासला धरणातनं दुपारी 1 वाजता 2000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे मुठा नदीची पाणी पातळी वाढली. तर तिकडे आळंदीमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे नदीला पूर आलाय. संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं आळंदीहून प्रस्थान असल्यानं वारकरी मोठ्या प्रमाणात जमलेत. भाविकांना नदीपात्रात न उतरण्याचं आवाहन करण्यात आलंय. मुंबई, ठाणे, नवी मुंबईमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे सायन पनवेल महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. पनवेलच्या दिशेकडे जाणाऱ्या मार्गिकेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या आणि ही वाहतूक कोंडी तब्बल 3 ते 4 किलोमीटरपर्यंत होती. तर तिकडे मुंबई नाशिक महामार्गावरही वाहतूक कोंडी झाली होती. गोंदे फाटा इथे 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अखेर घोटी इथे महामार्ग पोलीस केंद्राचे कर्मचारी दाखल झाले आणि वाहतूक कोंडी सोडवण्याचं काम सुरू करण्यात आलं. कोकणात तर पावसानं चांगलाच जोर पकडलाय. रायगड जिल्ह्यात सलग 2 दिवस ढगफुटीप्रमाणे मुसळधार पाऊस कोसळतोय. सखल भागात ठिकठिकाणी पाणी साचलंय. मुसळधार पावसाचा जोर वाढल्यामुळे जिल्ह्यातील रोह्यामधील कुंडलिका, खालापूरमधील पाताळगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. तर नागोठणेमधील आंबा नदीनं देखील इशारा पातळी गाठली आहे. पाऊस वाढण्याची शक्यता असल्यानं गुरुवारी शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली होती. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्यानं ऑरेंज अलर्टचा इशारा दिला होता आणि खेडमध्ये मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीला पूर आला. खेड शहराच्या बाजारपेठेत सुद्धा जगबुडी नदीचं पाणी शिरलं होतं. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रशासनानं नागरिकांना सावधानता बाळगण्याचे आवाहन केले. तिकडे नारंगी नदीनं देखील धोक्याची पातळी ओलांडली आहे. सकाळपासूनच उत्तर रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर वाढला होता. नारंगी नदीच्या पुराचं पाणी नदी किनारी लगतच्या शेतामध्ये घुसलं. नदी किनाऱ्यावरील भात शेती तसंच वीटभट्ट्या, रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे जनजीवनावर मोठा परिणाम झाल्याचं दिसून आलंय.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामध्ये पावसाच्या दमदार आगमनामुळे वेरवली बेरडेवाडी धरणातील जलसाठा नियंत्रित करण्यासाठी धरणातील सांडव्यातनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस सुरू आहे. नंदुरबार शहरालगत असलेल्या पाताळगंगा नदीला पूर आल्यामुळे शहरातील ब्रिटिशकालीन बंधारा ओव्हरफ्लो झाला आणि मुसळधार पावसामुळे शहरातील आणि परिसरातील नाल्यांना देखील पाणी आलं. शहरातील अनेक भागामध्ये पाणी साचल्यामुळे व्यावसायिकांचे हाल झाले. मात्र नदी नाल्यांना पूर आला असून लघु आणि मध्यम प्रकल्पांमध्ये पाणी पातळी वाढण्यास मदत होणार आहे.